वैराग पोलीस ठाणे यांच्या वतीने पोलीस पाटील व विविध गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे शांतता बैठकीचे आयोजन. आगामी श्री गणेशोत्सव अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी सायकर साहेब व पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांचे उपस्थितीत वैराग पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील व विविध गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे शांतता बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी उपस्थितांना विविध सूचना व आदेश निर्गमित करण्यात आले.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. आज वैराग पोलीस ठाण्याच्या आवारात आपण दोन हजार पंचवीस गणेशोत्सव साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने आज सर्व गणेश मंडळाची मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगकरता सर्व आमचे पोली पत्रकार बांधव, गणेश मंडळांचे अध्यक्ष तसेच सर्व पोलीस पाटील हजर होते. या मंडळाला आपण ह्या वर्षी डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करणार आहोत. त्यासोबतच पर्यावरणपूरक गणेश गणेश देखावे उभा करणार आहोत. वृक्ष संवर्धनाचं काम करणार आहोत. रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे. सोबतच समाज उपयोगी असे काही उपक्रम घेणार जे मंडळ घेणार आहेत त्यांचा आम्ही सन्मान करणार आहोत. त्यासाठी एक गाव एक गणपती जे जे मंडळ राबवणार आहेत त्या सर्व गावांचा, त्या सर्व मंडळांचा आम्ही पोलीस स्टेशनकडून सत्कार करणार आहोत. सोबतच पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून असे कोणते मंडळ जे असतील जे समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम घेणार आहेत, जे समाजाला दिशा देणारे असे काही कार्यक्रम राबवणार आहेत, त्या सन्मान त्यांचाही सन्मान पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून करणार आहे. त्याच्यामुळं आज आजच्या मीटिंगमध्ये सर्व आम्ही सर्व मंडळांना योग्य ती सूचना केलेल्या आहेत. आवर्जून डॉल्बीमुक्तसाठी आम्ही खूप सर्व मंडळांना आवाहन केलेलं आहे. बऱ्याच मंडळांनी त्यासाठी एक दुजारा केलेला आहे की आम्ही समाज प्रबोधन करणारे कार्यक्रम ठेवणार आहोत. तर आजची ही गणेशोत्सवाची मंडळ खूप चांगल्या पद्धतीने शांततेत पार पडलेली आहे. तसेच सोबत नगरपंचायतच्या हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी विसर्जन होणार आहे त्या त्या ठिकाणी स्वच्छता, लाईटची व्यवस्था करण्यासंदर्भात आम्ही संबंधित यंत्रणा यांना पत्रव्यवहार करणार आहोत. त्याच्यामुळं हा यंदाचा गणेश उत्सव हा एक चांगल्या प्रकारचा आनंददायक देणारा, समाजाला प्र एक दिशा देणारा असणार आहे. धन्यवाद.
सर, बंदोबस्तासाठी किती कर्मचारी नियुक्त केले आहे वगैरे काय?
वैराग पोलीस स्टेशनकडील सर्व अधिकारी आणि सर्व अंमलदार बंदोबस्त करता हजर असणार आहेत. सोबतच आम्हाला आर सी पी पथकही मिळणार आहे. सोबत गृहरक्षक दलाचे जवानसुद्धा बंदोबस्त करता मिळणार आहे.
गणेश उत्सवांची पार्श्वभूमी पाहता गावामध्ये शांतता सुव्यवस्था राबावी यासाठी काही विघ्न संतोषी माणसांना वगैरे आपण कारवाई करण्यासंदर्भात काही नियोजन आहे का?
अगदी बरोबर आहे.
वैराग पोलीस स्टेशनच्या पाच वर्षाचा गुन्हेगारी अभिलेख तपासून असे कोणी काही कृत्य केलेले असेल त्या सर्वांवरती आम्ही कठोर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. सोबतच असे काही व्यक्ती असतील त्या अशा हा गणेश उत्सवामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार आहेत, त्यांनाही त्या विघ्न आणण्यापूर्वीच आम्ही प्रतिबंधक कारवाई करून हद्दपार करणार आहोत.
सर, आम्ही मिरवणूक काढण्यासाठी मर्यादा वगैरे काय आहेत का, वेळेचा वगैरे?
धन्यवाद. अगदी बरोबर आहे. शासनाने जे काही नियमावली ठरवले अस वेळेचे बंधन घातलेलं आहे त्या वेळेतच सर्व मिरवणुका पार पडणार आहेत. जे काही शासनाचे दहा वाजताचे असतील, जे काही शासनाचे नियमावली असणार आहेत त्याच्यामध्येच पूर्ण मिरवणुका पार पडणार आहेत.